शुभ जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय, जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवर सर्वांचं स्वागत आहे. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांना मित्रांनो? या थोडा वेळ गप्पा मारायला. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. Kahipan Pratap लाईव्हवरती आहेत. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांना, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सर्वांना ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा? या थोडा वेळ गप्पा मारायला ताई दादांना मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद.
जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो. 98 878.36, 98 878.39. खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. अंजलिताई, जय शिवराय, जय शिवराय अंजलिताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ ताई, शुभ सायंकाळ ताई, तुम्हाला माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. जय शिवराय ताई, जय शिवराय. चहा झाला का ताई? चहा झाला का ताई तुमचा? अंजली ताई, चहा झाला का? फर्स्ट लाईक डन, धन्यवाद. फर्स्ट लाईक डन, धन्यवाद ताई. चहा झाला का ताई तुमचा? फर्स्ट लाईक डन, धन्यवाद. शुभ शनिवार ताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. नाही अजून झाला का? हो, मग कधी चहा घेणार? आता 6 वाजत आले, 6 वाजत आले ताई, चहा कधी घेणार? खूप खूप धन्यवाद ताई दादांना, मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. एकच टाइम चहा घेते सकाळी, हो का? चांगले, छान छान गोष्ट आहे ताई, छान. एकच टाइम घेता तर छान, मस्तच, एकदम छान. एक टाइम जर चहा घेत असाल तर एकदम मस्त.
पाऊस आहे का ताई तिकडे? पाऊस आहे का? पाऊस आहे का ताई? पाऊस आहे का? अंजली ताई, पाऊस आहे का तिकडे? खरं सांगा, तुमचा किती वेळा होतो चहा? अंजली ताई, माझा फक्त दोनच वेळा चहा होतो. फक्त दोनच वेळा, फक्त दोन वेळा. मी ज्यादा पण चहा पित नाही आणि उन्हाळ्यात तर अजिबात नाहीच नाही. उन्हाळ्यात फार तर ताक पितो, पण चहा नाही. एक दोन घोटच चहा. उन्हाळ्यात तर दोनच टाइम फक्त चहा पितो मी, ते पण ज्यादा नाही. ज्योतिताई, जय शिवराय, जय शिवराय ज्योतिताई. शुभ सायंकाळ ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई. शुभ सायंकाळ ताई. लाईक डन, धन्यवाद ज्योतिताई. लाईक डन, धन्यवाद. चहा पाठवलेला आहे ज्योतिताईंनी. अंजलीताई, ज्योतिताईंनी चहा पाठवलेला आहे. चहा घ्या तुमच्यासाठी. तुम्ही नाही म्हटलात घेणार, चहा पाठवला ज्योतिताईंनी. अंजलीताई, चहा घ्या तुम्ही. मला तर काय नको, मी 3 वाजता पिलो. मान म्हणून थोडाफार घेईन. ज्योतिताई, नाराज होऊ नका. हा हा घ्या, ज्योतिताईंनी पाठवलाय चहा. अंजलीताई म्हणत आहेत, ज्योतिताई म्हणत आहेत, अंजलीताई नमस्कार, सपोर्ट करा. अंजलीताई नमस्कार, सपोर्ट करा, नमस्कार. हो, सगळ्यांनीच एकमेकाला सपोर्ट करा. अंजलीताई म्हणत आहेत नमस्कार ज्योतिताई. अंजलीताई म्हणत आहेत तुम्हाला सबस्क्राईब केलेलं आहे मी. ज्योतिताई, अंजलीताई म्हणतात तुम्हाला मी सबस्क्राईब केलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. ओके ताई, ज्योतिताई म्हणत आहेत नमस्कार, खूप खूप धन्यवाद. तुमचा चहा झाला का ज्योतिताई? अंजलीताई म्हणत आहे तुमचा चहा झाला का ज्योतिताई? 2:40 पासून 2:21. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. अंजलीताई म्हणत आहेत नाही अंजलीताई. ज्योतिताई म्हणत नाही अंजलीताई, 6 वाजता तो माझा चहा. अंजलीताई म्हणत आहेत पाऊस पडतो का दादा तिकडं? सध्या तरी नाही पाऊस, पहाटचा किंवा संध्याकाळी पडतो. रात्री 11 वाजता किंवा पहाटे 3 वाजता पाऊस पडतो. जो अंजलीताई. ज्योतिताई म्हणत आहेत ताई खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे ताई दादांना मित्रांनो. फेस कुठे आहे दादा तुमचं? फेस आहे, मी ड्युटीवरती आहे ज्योतिताई, मी ड्युटीवरती आहे, त्यामुळे फेस लाईव्ह घेऊ शकत नाही. ड्युटीवर असल्यामुळे मी फेस लाईव्ह घेऊ शकत नाही ज्योतिताई.
पुण्यात अगदी मुसळधार पाऊस चालू आहे. हो, पुण्यात अगदी मुसळधार पाऊस चालू आहे. बरोबर. ओके दादा, ज्योतिताई म्हणत आहेत ओके दादा. हो, फेस दाखवू शकत नाही, मी ड्युटीवर असल्यामुळे मी फेस दाखवू शकत नाही. 1448. खूप खूप धन्यवाद. 14 48 76 776. खूप खूप धन्यवाद. 6 वाजता लाईव्ह आहे माझा, नक्की या सर्वांनी. हो ताई, हो हो, नक्कीच नक्कीच ताई. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. चला ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे. बाय दादा म्हणत आहे ज्योतिताई. खूप खूप धन्यवाद ज्योतिताई, माझ्या लाईव्हला भेट दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद ज्योतिताई, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद ताई दादांना मित्राला. अंजली ताई म्हणत आहेत ओके ताई येऊ, लाईव्हला येऊ म्हणत आहेत ज्योत अंजली ताई. खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती आपलं स्वागत आहे ताई दादांनो, मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. खूप खूप धन्यवाद ताई मित्रांनो. चला आता मी थोडं बंद करतो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो. शुभ सायंकाळ सर्वांना. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.